मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण palghar जिल्ह्यातील tarapa सम्राट भिकल्या लाडक्या धिंडा या काकांबद्दल थोडक्यात माहिती बघूया. tarapa वादक भिकल्याधिंडा हे palghar जिल्ह्यातील aadhivashi समाजाचे एक खंबीर नेतृत्व आणि लोकसंस्कृतीचे रक्षक म्हणून ओळखले जातात. त्यांनी aadhivashi कला, परंपरा आणि विशेषतः tarapa या वाद्याला जागतिक ओळख मिळवून देण्यात मोलाचे योगदान दिले आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला केंद्र सरकारकडून जाहीर करण्यात आलेल्या padmashri पुरस्कारांमध्ये palghar जिल्ह्याचे भूमिपुत्र tarapa वादक भिकल्याधिंडा यांना padmashri पुरस्काराने गौरवण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले. aadhivashi संस्कृतीचे जतन करण्यासाठी व आत्मसन्मानासाठी आयुष्यभर केलेल्या अतुलनीय कार्याची दखल घेऊन केंद्र सरकारने त्यांना हा पुरस्कार जाहीर केला. tarapa वादक श्री भिकल्याधिंडा हे palghar जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील वालवंडा या गावाचे रहिवासी आहेत. त्यांचे वय 90 वर्षाहून अधिक आहे. 8 दशकाहून अधिक काल tarapa वादन करत असून आपल्या aadhivashi संस्कृतीची जोपासना करत आहेत. त्याच्या 10व्या वर्षापासून त्यांनी tarapa वाजवायला सुरुवात केली. गाईगुरे रानात चरायला घेऊन गेल्यावर रानात गाईगुरे चरत असताना ते tarapa वाजवायचे. सुरुवातीला मनोरंजन म्हणून ते tarapa वाजवायचे. पुढे tarapa वाजवणं हे त्यांचं ध्येय बनलं. त्यांच्या घरात 4 ते 5 पिढ्यांपासून tarapa हे वाद्य वाजवलं जायचं. त्यांनी त्यांचे आजोबा आणि वडील यांच्याकडून tarapa वाजवायचे धडे घेतले. भिकल्याधिंडा हे केवळ उत्कृष्ट tarapa वादकच नाहीत, तर ते स्वतः हे वाद्य तयार देखील करतात. सुका भोपळा, बांबू आणि ताड यांच्या पात्यापासून हे वाद्य तयार उत्कृष्टरित्या बनवतात. आपल्या पूर्वजांकडून मिळालेला वारसा त्यांनी जपला आणि aadhivashi संस्कृती जोपासण्याचे महत्त्वपूर्ण कार्य त्यांनी केले. आधुनिक संगीतामुळे tarapa ही कला लोप पावत चालली होती, तेव्हा त्यांनी tarapa नृत्याला पुन्हा लोकमान्यता मिळवून दिली. आपली संस्कृती ही आपणच जपायची असते हे त्यांनी दाखवून दिले. tarapa वाजवण्याचा एक आदर्श त्यांनी aadhivashi समाजातील तरुणांपुढे उभा केला आहे.
tarapa सम्राट श्री भिकल्याधिंडा काका यांच्या कार्याची, त्यांच्या कलेची दखल घेऊन त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. पद्मश्री पुरस्कार 2026. भारत सरकारने प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला 25 जानेवारी 2026ला त्यांना हा पुरस्कार जाहीर केला. अनसंग हिरोज या श्रेणीत आदिवासी कला आणि संस्कृती जपल्याबद्दल त्यांना हा सर्वोच्च नागरी सन्मान देण्यात आला आहे. 2022ला संगीत नाटक आणि अकादमी पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. 2023ला palghar भूषण पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. तसेच palghar जिल्हा परिषदेने त्यांची जिल्ह्याचे ब्रँड दूत म्हणून निवड केली होती. त्यांच्या कलेप्रती असलेल्या निष्ठेमुळे त्यांना tarapa सम्राट म्हणून ओळखले जाते. त्यांनी हजारो तरुणांना tarapa वाजवण्याचे आणि नृत्याचे प्रशिक्षण दिले, ज्यामुळे आजही palghar, जव्हार आणि डहाणू भागात ही कला जिवंत आहे. हा त्यांचा सन्मान केवळ एका व्यक्तीचा नसून संपूर्ण आदिवासी समाज, palghar जिल्हा आणि महाराष्ट्राचा आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.